राष्ट्र सेवा दल शाखा kinwat व भारत जोडो युवा अकादमी वतीने सात दिवसीय निवासी विज्ञान साहस व छंद शिबिरात विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमात सहभागी होऊन विज्ञान, साहस व छंद याचा आनंद लुटला. त्याचबरोबर एका पायाने दिव्यांग असलेल्या एव्हरेस्ट वीराची भेट घेऊन गिर्यारोहण, जंगल भ्रमंती करून वन्यजीव, जंगल व पर्यावरण तसेच ब्रह्मांड निरीक्षण याबद्दलची माहिती घेऊन विविध प्रकारचे खेळ, गाणे व देशप्रेमाचे धडे गिरवले. शिबिराचे उद्घाटन चार मे दोन हजार चोवीस ते दहा मे दोन हजार चोवीसपर्यंत साने गुरुजी इमर्जन्सी व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोठारी येथे करण्यात आले होते. प्राथमिक ते दहावीच्या मुला मुलींसाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात दररोज एक नवीन उपक्रम घेण्यात आले. एका पायाने एव्हरेस्ट शिखर चढलेले एव्हरेस्टवीर अशोक मुन्ने, नागपूर यांची भेट व मार्गदर्शन विज्ञान संशोधक संजय भंडारी, मुंबई यांच्या उपस्थितीत विज्ञान मेळावा पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनला भेट, वन्यजीव विभाग खरबीचे वनक्षेत्रपाल धीरज मदने यांच्याकडून वन्यजीव व जंगल ओळख, करिअर मार्गदर्शक नितीन मुरमे, नागपूर, अनिसचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे, लातूर, विज्ञानचे प्रयोग व अंधश्रद्धा निर्मूलन, आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर विजय रणदिवे, जीवन आयुर्वेद डॉक्टर अशोक बेलखोडे, प्रथमोपचार प्रशिक्षण राम भुसमवार, जपानी भाषा व सीडबॉल निर्मिती डॉक्टर अपूर्वा साबळे, डॉक्टर मानसी व्यवहारे, दंत आरोग्य सुशील कापसे, ब्रह्मांड ओळख डॉक्टर बालाजी जबादे, गणितातील गमती जमती संतोष तांडुरकर, चित्रकला नितीन टापरे, टाकाऊपासून टिकाऊ भारती साबळे, कोलाज असे विज्ञान व साहस छंद उपक्रमात सक्रिय सहभाग घेऊन विविध प्रकारची प्रेरणागीते, लेझेम, ॲरोबिक्स, केलेस्थॉनिक केलेस्थॅनिक साने गुरुजी रुग्णालयास भेट, विविध उपक्रम, विविध उपक्रमांची ओळख यासह विविध खेळ याबाबतचे प्रशिक्षण कोल्हापूरचे प्रशिक्षक राज कांबळे व शुभम चौगले यांच्याकडून घेतले. kinwat व उमरखेड तालुक्यातील विविध शाळेतील एकूण एकशे पंचवीस विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या निवासी शिबिरात सक्रिय सहभाग घेतला. खरीप वन्यजीव विभाग अभयारण्यात वृक्षारोपणासाठी पाचशे सीडबॉल विद्यार्थ्यांनी भेट दिली.